नमस्कार, Satark Maharashtraमध्ये आपलं स्वागत.
राज्यातच नव्हे तर संपूर्ण देशामध्ये एक मोठी क्रांती होत असताना, देश महासत्ता बनत असताना त्यामध्ये श्रमिकांचं योगदान हे खूप मोठं आहे. हे तुम्हा आम्हाला विसरून चालता येणार नाही. त्यामुळं आज ज्या श्रमिकांच्या कष्टावर, आज त्यांच्या घामावर हा देश महासत्ता होत आहे, त्या श्रमिकांचे प्रश्न त्यांचा प्रतिनिधी म्हणून ज्यावेळेस आम्ही मतदान घेतो तेव्हा आपण 60% जनतेचे मतदान घेत असतो. त्यामध्ये 60% आमची जी आहेत ते श्रमिक आहेत, ते मतदान करणार, त्यांचं प्रतिनिधित्व लोकसभेमध्ये जाणार आणि त्यांचेच प्रश्न आपण जर मांडणार नाही तर हे कुठंतरी विरोधाभास ठरणार आहे. त्यामुळे आम्ही विचार केला, 30 वर्ष माझ्यासारखा कार्यकर्ता चळवळीमध्ये काम करत असताना संसदेमध्ये ज्या लोकांचं प्रतिनिधित्व आपण करणार त्यांचे प्रश्नच मांडले जात नाहीत, श्रमिकांच्या प्रश्नावर डिबेट होत नाही, कामगार कायद्यावर डिबेट होत नाहीत. त्यामुळं आज एका बाजूला श्रमिकाची अतिशय वाईट अवस्था आहे, जो महासत्तेकडे देशाला घेऊन चाललेला आहे. त्यामुळं मी भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता म्हणून पक्षाला विनंती करत आहे, देशातच नव्हे तर राज्यामध्ये ज्या पद्धतीनं आज उमेदवारी जाहीर होत आहेत त्यामध्ये श्रमिकांना स्थान मिळताना दिसत नाही. म्हणून मी मागणी करत आहे की मावळ लोकसभा मतदारसंघ जो आहे, ज्यामध्ये 6 विधानसभा मतदार आहेत आणि पिंपरी चिंचवड शहर असेल, तळेगाव असेल, पनवेल असेल, उरण असेल, हे सगळा इंडस्ट्री बेल्ट आहे. 70 ते 80% कामगार वर्ग आहे. मग इथला प्रतिनिधी हा कामगारांचा प्रतिनिधी असला पाहिजे. त्यामुळे भारतीय जनता पार्टीचा मी कार्यकर्ता आहे. पक्षानं ही जागा आता अनेक ठिकाणी ॲडजस्टमेंट चालू आहेत. मावळातली जागा भारतीय जनता पार्टीनं आपल्याकडे घ्यावी आणि आमच्यासारख्या कामगारांच्या प्रतिनिधीला, ज्यांनी 30 वर्ष कामगार चळवळीत काम केलंय, श्रमिकांचे प्रश्न वेगवेगळ्या पद्धतीच्या वेगवेगळ्या प्रश्न जे आहेत ते संसदेमध्ये मांडले गेले पाहिजेत, जेणेकरून कामगार आयुष्यातून उद्ध्वस्त होणार नाही, त्याला संरक्षण मिळालं पाहिजे आणि भारतीय जनता पार्टीबद्दलचा विश्वास श्रमिकांच्या हृदयामध्ये वाढला पाहिजे. याकरता माझ्यासारख्या कार्यकर्त्याला ज्यांनी 30 वर्ष काम केले त्याला उमेदवारी दिली पाहिजे. तर राज्यामध्ये कुठेही श्रमिकांना मतं मागायला जावी लागणार नाहीत. श्रमिका पावसाने प्रत्येक उमेदवाराला मतदान करतील धोधो करून आणि सगळीकडे राज्यामध्ये भारतीय जनता पार्टीचे उमेदवार काही न करता विजयी होतील ही मी खात्री देतो.
आपण अध्यक्ष आहात, काय मागणी असेल आपली?
सर्वप्रथम मी माझी तुम्हाला सांगतो माहिती. माझं नाव जयदेव अक्कलकोटे. आम्ही गेले 5 ते 6 वर्ष चाकण MIDC उद्योजक संघटना, इथं आमची उद्योजकांची संघटना आहे आणि त्याचबरोबर आमचे शेकडो उद्योजक हे भोसरीमध्ये आहेत आणि हजारो उद्योजक हे चाकण MIDCमध्ये आहेत आणि आम्हा सर्व मालकांची घरं सुदैवाने आपल्या PCMCमध्ये आहेत. कारण चाकणमध्ये जी 10 वर्षापूर्वी जी अवस्था होती, आज देखील तिथं तशीच अवस्था आहे. त्यामुळे सर्व उद्योजकांची घरं PCMCमध्ये आहेत आणि आज आम्ही गेले 30 वर्ष यशवंत भाऊ भोसले यांना बघतोय. तर आमची हीच मागणी आहे की पूर्ण भारतामध्ये एक तरी कामगार नेता हा वरती खासदारकीला जायला पाहिजे, जेणेकरून उद्योजकांचे प्रश्न आणि कामगारांचे प्रश्न हे वरपर्यंत पोचतील आणि त्यातून काहीतरी चांगला मार्ग निघेल.
Okay, thank you.
कृपया आपण माझ्या चॅनल व पोर्टलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचे बटन दाबायला विसरू नका. संपूर्ण महाराष्ट्रात प्रतिनिधी नेमणूक चालू आहे.